बन गार्डन परिसरातील हॉटेल कॉनरॉडच्या मालक संदीप सहेजा यांच्या नावाने व्हॉट्सअप मेसेज करून सायबर चोरट्यांनी हॉटेलच्या फायनान्स संचालकाला वीस लाख नव्वद हजार रुपयांचा गंडा घातला. याबाबत हॉटेल कॉनरॉड फायनान्स संचालक बिप्लब चक्रवर्ती, वयवर्ष चोपन्न, राहणार प्रभात रोड, यांनी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ही फसवणुकीची घटना आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बिप्लब चक्रवर्ती हे हॉटेल कॉनरॉड येथे डायरेक्टर ऑफ फायनान्स म्हणून काम करतात. आठ जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता ते मंगलदास रोडवरील हॉटेल कॉनरॉडमध्ये काम करत असताना त्यांच्या व्हॉट्सॲपवर एका क्रमांकावरून मेसेज आला. तो मेसेज हॉटेल कॉनरॉड आणि पाम ग्रुप बीच हॉटेल्स या कंपनीचे मालक संदीप सहेजा यांचा मेसेज असल्याचं दिसून आलं. या मेसेजमध्ये म्हटले की, बिप्लब, मी संदीप रहेजा, हा माझा पर्सनल नंबर आहे, कोणाला शेअर करू नका, सेव्ह करा असे सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी हॉटेल मालक संदीप रहेजा यांच्या नावाने तो नंबर सेव्ह केला. त्यानंतर लगेच दुसरा मेसेज आला. त्यात I T सीकडून काही रक्कम आली आहे का असे विचारण्यात आले. त्यांनी चेक करतो असे सांगितले. त्यांनी पस्तीस लाख एकसष्ट हजार रुपये येणार होते असे सांगितले. त्यांनी चेक केले पण अशी रक्कम आली नव्हती. एक तासांनी चेक करा असे संदीप रहेजा यांच्याकडून मेसेज आला. त्यानंतर थोड्या वेळाने संदीप रहेजा यांच्या व्हॉट्सॲप नंबरवरून बँक डिटेल्स पाठवले. अमर सिंगच्या खात्यात वीस लाख नव्वद हजार सहाशे एक रुपये पाठवण्यास सांगितले. Payment P G B H P L खात्यातून करण्यास सांगितले. आपल्याशी कंपनीचे मालक संदीप रहेजा हेच बोलत असल्याचं त्यांना वाटले. त्यांनी कॉल केला, परंतु त्यांनी ते मीटिंगमध्ये असल्याचं आणि कॉल करू नका असे सांगितले. त्यांचे नेहमी कस्टमरकडून पैसे येणार असल्याबाबत बोलणे होत असल्याने बिप्लब चक्रवर्ती यांचा विश्वास बसला. त्यांनी दिलेल्या बँक डिटेल्सप्रमाणे वीस लाख नव्वद हजार सहाशे एक रुपये पाठवले. रक्कम पाठवल्यानंतर त्या व्हॉट्सअप नंबरवर कॉल केला, परंतु कॉल उचलला नाही. तेव्हा त्यांना शंका निर्माण झाली. त्यांनी कंपनीचे मालक संदीप रहेजा यांच्या मुंबई येथील कार्यालयात कॉल केला. त्यानंतर त्यांना समजले की संदीप रहेजा यांनी त्यांना कोणतेही पैसे पाठवण्यास सांगितले नाही. त्यानंतर आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्यात लक्षात आलंय. त्यांनी ॲक्सिस बँक मॅनेजरला कळवले. तोपर्यंत पैसे एस बी आय बँकेला ट्रान्सफर झाले होते. ॲक्सिस बँक मॅनेजरने एस बी आय बँकेला मेलद्वारे कळवले. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे तीस वर तत्काळ ऑनलाईन तक्रार दिली. या तक्रारीची नुकतीच दखल घेऊन कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करून घेण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार डोके अधिक तपास करीत आहेत.